नमस्कार प्रेक्षकांनो, आज देशातील चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडलं आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर एक धक्कादायक बाब समोर आली आहे. अनेक पिंपरी चिंचवड शहरातील मावळ लोकसभा मतदारसंघातील नागरिक जे मतदान केंद्रावर मतदानासाठी गेले होते त्यांची चक्क यादीतूनच नावं गायब झाली आहे. आणि त्यातच जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहणारी सुप्रसिद्ध गायिका सावनी रवींद्र हिचं देखील नाव मतदान यादीतून वगळल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. आणि आपल्यासोबत ह्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी स्वतः सावनी रवींद्र फोन लाईनवर जोडली गेली आहे. सावनी, तुझं आपला आवाजमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सावनी, काय सांगशील, सकाळपासूनच आपण पाहतो विविध माध्यमांमध्ये देखील अशा बातम्या पसरल्या आहेत की जे नागरिक आहेत ते वोटिंग सेंटरवर गेलेत पण त्यांचं नाव नाही. तू देखील गेली होती, तुझंही वोटिंग यादीत नाव नव्हतं. तू इंस्टाग्रामवर पोस्ट देखील शेअर केली होती. नेमकं काय घडलं होतं?
अर्थातच आपण गेले अनेक दिवस यादी जाहीर झालेली आहे, त्याच्यानंतर आपण चेक करत होतो की आपलं नाव आहे का, किंवा आपण वाटही बघितली की घरी वोटिंग स्लिप मिळते का येऊन. बरेच जण बरेच लोकांच्या घरी घरापर्यंत वोटिंग स्लिप येत होत्या.
बरोबर.
तर ह्या इतके दिवस मी टॅप करत होते की माझं नाव सापडतंय का, तर ते नाव सापडलं नाही. आणि त्याच्यानंतर तरीही मला असं वाटलं की चला लास्ट ऑप्शन असा आहे की आपण वोटिंगच्या दिवशी तिथे जाऊन प्रत्यक्ष हे करू, कारण माझ्याकडे वोटिंग कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, आधार कार्ड आहे, सगळी त्याच्यासाठी लागणारी डॉक्युमेंट्स आहेत.
नक्की.
तर तिथे मला काही प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे असं मला वाटलं होतं खरं तर. तिथे सापडेल माझं नाव, कारण मी त्याच सेंटरवर आजपर्यंत ह्याच्या आधी मतदान अनेकदा केलेलं आहे. आणि माझ्या घरातल्या
साधारण आधी किती वेळा मतदान केलेलं आहे तू त्या सेंटरवर?
मी 3 ते 4 वेळेला मतदान केलंय ह्याच्या आधी.
ओके.
आणि माझ्या आईबाबांचं मतदान त्याच सेंटरवर आहे, जे त्यांचं यादीत नाव होतं, त्यांचं वोटिंग स्लिप मिळाली होती आणि त्यांचं वोटिंग सुरळीतपणे पार पडलं. माझं ह्याच वेळेस त्या यादीत नाव नव्हतं. आणि असंही काही नाही की माझं लग्न झाल्यानंतर मी काही डॉक्युमेंट्स बदलली आहेत किंवा असंही काही नाही. माझं नावही तेच आहे आणि डॉक्युमेंट्सही जशीच्या तशी आहेत सगळी यादीची. पण मी तिथे जाऊन विविध याद्यांमध्ये स्वतःच्या डोळ्यांनी चेक केलं, तरीही कुठल्याही यादीत माझं नाव नव्हतं. त्याच्यानंतर ऑनलाईन स्वरूपात जे आपण ते एपिक नंबर बऱ्याच जणांनी मला सजेस्ट केलं की तो नंबर टाकून तुझी सगळी माहिती येईल, ते बघ. तिथल्या जवळच्या मी आमदारांनाही संपर्क साधला, त्यांनीही खूप प्रयत्न केले माझं नाव सापडण्याचे किंवा शोधण्याचे, पण सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही आणि शेवटी मी अशीच निराश होऊन घरी परतले आणि माझं वोटिंग होऊ शकलं नाही.
नक्कीच पाहू शकतो तू पोस्टमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात तू आता पुढे काय करणार आहे? कारण आज ही गोष्ट तुझ्याबरोबर घडली आहे, पुढच्या कदाचित निवडणुकीमध्ये दुसऱ्यांबरोबर.
पुढे अर्थातच तो जो 17 नंबरचा फॉर्म आहे किंवा 6 नंबरचा, असे 2-3 विविध प्रकारचे फॉर्म मला सांगण्यात आलं लोकांकडनं की हे भरल्यानंतर तरी तुझी नोंद होईल. आणि अर्थातच त्या आमच्या लाडक्या आमदार उमाताई खापरे यांनी लगेच त्याच्यात ऍक्शन घेतली आणि पुढच्या वेळेस माझं नाव येईल याची खबरदारीही त्यांनी घेतली. आता होपफुली पुढच्या वेळेपर्यंत होईल ते ऍड, असं मी आशा करते.
एकंदरीत या सगळ्या गोष्टीकडे तू कसं पाहतीये? कारण ही गंभीर बाब आहे. ही फक्त तुझंच नव्हे तर भरपूर जण म्हणजे अनेक तक्रारी सकाळपासून आलेत.
एक्झॅक्टली, म्हणजे दुर्दैवाची गोष्ट ही आहे की मी जेव्हा पोस्ट केली तेव्हा माझ्या पोस्टवर जवळजवळ 30 ते 40 कमेंट्स अशा आहेत की आमच्याही बाबतीत हेच घडलं आणि तुम्ही लोकांच्या परिचयाचे आहात म्हणून तरी तुमच्या बाबतीत असं घडलं तर आमचं काय, आमची तर वेगळीच गोष्ट आहे. असं इतक्या लोकांनी निषेध तिथे वर्तवलाय, ते बघून खूप वाईट वाटलं. असं वाटलं की आता आपण खरं तर एकीकडे लोकांना मतं द्या मतं द्या असं रिक्वेस्ट करतोय, अपील करतोय आणि दुसरीकडे ज्यांना खरंच मत द्यायची इच्छा आहे त्यांचीच नावं नाहीयेत. ही किती दुःखद गोष्ट आहे म्हणजे.
नक्कीच. सावनी, आता ही जी गोष्ट घडली होती या संदर्भात तू आता नागरिकांना काय आवाहन करणार आहे, त्याचबरोबर जे वरिष्ठ पातळीचे जे यंत्रणा आहेत त्यांना काय अपील करशील?
मी त्यांना एवढंच सांगेन की जी गोष्ट खरं तर आपल्या हातात एक जबाबदार नागरिक म्हणून हेच आहे की आपलं मतदार यादीत नाव आहे का हे आधीच तपासून बघणे आणि मग योग्य दिवशी जाऊन तिथे मत देणे. तर ती जबाबदारी जसं मी काही दिवस आधीपासून घेतली होती खरं तर, पण तरीही काय सांगू मी, प्रत्येक जणांनी ती जबाबदारी पार पाडावी असंच मी सांगेन.
खूप खूप धन्यवाद सावनी आमच्याशी जोडल्याबद्दल. तर प्रेक्षकांनो, आपल्यासोबत आता गायिका सावनी रवींद्र जोडली गेली होती.
धन्यवाद.
तिने देखील आपला रोष व्यक्त केला आहे. सर्वसामान्य नागरिकांचे जर मतदान यादीतून नाव वगळले जात असेल तर आम्ही तर बाजूलाच राहिलो असं देखील तिने यावेळेस देखील सावनी रवींद्र यांनी आपला रोष व्यक्त केला आहे. धन्यवाद सावनी.